ज्या ज्या ठिकाणे रस्ते असू स्मशानभूमी असू द्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असू द्या या सगळ्या गोष्टीला प्राधान्य देण्याचं काम मी सातत्याने करत होतो मान्य खासदार शिंदे शिंदे खासदार शिंद श्रीकांत शिंदे शिंदेसाहेबांकडनं शिंदे शिंदे निधीचा आग्रह धरत होतो आणि कल्याणपूर्वेमध्ये अनेक ठिकाणी कॉन्क्रिटिंग रस्ते असू द्या गटार असू द्या नाल्या असू द्या पावसाळ्यात पूर असू द्या त्या ठिकाणी सातत्याने मी काम करत होतो ते काम करत असताना मला बऱ्याच वेळा आमदार गणपती रायकवाडाने अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला अडचणी देण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस कपिल पाटील साहेबांना मी कंप्लीट केली रविदादा चव्हाणांना मी सांगितलं त्या लोकांनी उलटा माझीच समजूत काढली मान्य मुख्यमंत्री साहेबांना मी सांगितलं की मला अशा पद्धतीचा प्रत्येक वेळी त्रास होतो आहे मुख्यमंत्री okay, साहेबांनीसुद्धा मला सांगितलं की आपण युतीत आहो आपल्याला ॲडजस्टमेंट करावं लागेल त्यालाही समजव समजूत काढायला आणि तूही कोणत्या प्रकारची कोणत्याही प्रकारचं अनुचित प्रकार झाला नाही पाहिजे आपण युतीत आहोत अशा पद्धतीचं सा मला सांगण्यात यायचं मला मी जेव्हा काम करत असताना गणपत आयकवाड हे मला प्रतिस्पर्धी समजत होते पण मी कोणत्याही प्रकारचा स्पर्धक नव्हतो मी कार्यकर्ता म्हणून एक कल्याणपूर्वेचा सुजान नागरिक म्हणून मला कल्याणपूर्वेची दशा अतिशय खराब अवस्था असलेले रस्ते हे बघवत नव्हते म्हणून मी ते कार्यरत करत होतो प्रत्येक वेळी आमदार गणपती आयकवाड यायचा माझ्या बाबतीत रोष होता मी कोणत्याही प्रकारचं व्यावहारिक बिझनेस करण्याच्या कारणानेसुद्धा काही ठिकाणी मी त्या ठिकाणी काम करत असतानासुद्धा समोरच्या लोकांना भड दम देणं मला अडचणी करणं ह्या सातत्याने चालू होत्या आणि त्याने शेवटचा हा जो शेतकऱ्यांना मी न्याय देण्याचा प्रयत्न करत होतो त्या ठिकाणी अतिशय क्रूरपणे माझ्यावरती हल्ला केला आणि आज मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने कल्याणकरांच्या मायबाप जनतेच्यामुळे मी आज आपल्या समोर आहे मला अभिमान आहे मी गोरगरीब शेतकऱ्याच्या बाजूने लढलो आणि त्यांच्या हितासाठी मी माझ्या अंगावर गोळ्या झेलल्या त्याबद्दल मला अभिमान आहे माझ्या परिवाराला अभिमान आहे येणाऱ्या काळामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत मी कल्याण पूर्वेसाठी प्रत्येक आडी अडचणीसाठी विकास कामा असू द्या किंवा त्यांच्या आरोग्य संबंधित असू द्या शेवटच्या श्वासापर्यंत काम करेल असं या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून नागरिकांना सांगू इच्छितो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका